आज मी बनवलं मस्त गूळ घालून रसरशीत असं कागदी लिंबांचं मस्त असं लोणचं. चला कसं बनवलं पाहूयात. इथं 11 लिंब घेतलेली आहेत मी. 11 लिंब अशा मोठ्या बाउलमध्ये भरपूर पाणी घेऊन भिजत ठेवायची 15 मिनटं. नंतर कॉटनच्या टॉवेलने मस्त अशी पुसून घ्यायची, कट करून घ्यायची. एका लिंबाच्या 8 फोडी या पद्धतीने सगळ्या बिया काढून घ्यायच्या. एका डब्यामध्ये सगळी लिंब भरून घ्यायची. कुकरच्या भांड्यामध्ये स्टँड ठेवून वरून डबा ठेवून वर झाकण लावायचं डब्याला वरून व्यवस्थित आणि 7 शिट्ट्या करून घ्यायच्या. मऊसर अशी लिंब शिजवून घ्यायची. नंतर शिजलेली लिंब कढईमध्ये घ्यायची. त्यामध्ये 1 वाटी गूळ म्हणजेच 1 पाव गूळ इतका, तो अर्धा टीस्पून जिरेची पावडर, अर्धा टीस्पून लाल तिखट आणि मीठ घालायचं आणि मस्त असं सगळं गुळाचं पाणी आणि लिंबाचं पाणी आटेपर्यंत मस्त शिजवून घ्यायचं. चांगलं वर्षभर टिकणारं मस्त असं गूळ घालून केलेलं लिंबाचं लोणचं आपलं रेडी आहे. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करायचं. लाँग व्हिडिओ या रेसिपीचा आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे, त्याची लिंक या व्हिडिओच्या खाली दिली आहे, तिथून तुम्ही सविस्तर व्हिडिओ पाहू शकता.